ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे पार पडलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया पुरस्कार वितरण सोहळ्यात अभिजीत दरेकर यांची रायगड जिल्हा अध्यक्षपदी म्हणून निवड झाली आहे. राज्यभरातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस आणि Voice of Media Positive Journalism Award दोन हजार चोवीसमध्ये राज्यभरातून आलेल्या हजारो अर्जांमधून मोजक्या व्यक्तींना गौरवण्यात आले. यावेळी मंचावर राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार, मंगलप्रभात लोढा, प्रताप सरनाईक, गणेश नाईक, अमृता फडणवीस, ब्रिजेश सिंह, रुपाली चाकणकर यांसारखे अनेक नामवंत नेते उपस्थित होते. या भव्य सोहळ्यात रायगड जिल्ह्यातील मान्यवर पत्रकारांनीही हजेरी लावली होती. रघुनाथ कडू, किरण मोरे, रोहन कडू, सुधीर देशमुख, दीपक जगताप, कृष्णा सणगे, गणेश लोट, संकेत घेवारे, संदेश साळुंके, श्रेयस ठाकूर, महेंद्र आव्हाड यांसारख्या पत्रकारांनी या सोहळ्याला आपल्या उपस्थितीने आणखी रंगत आणली. अभिजीत दरेकर यांची निवड म्हणजे रायगड जिल्ह्यातील पत्रकारितेच्या क्षेत्राला मिळालेला नवा आवाज आणि बळ. त्यांच्या या मोठ्या जबाबदारीसाठी अनेक मान्यवर, पत्रकार व चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. रायगड जिल्ह्यातील पत्रकारितेचे भविष्य आता आणखी उज्ज्वल होणार यात शंका नाही. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
पुरस्कार या कार्यक्रमासाठी प्रस्ताव आले होते या कार्यक्रमासाठी आणि अ, त्यानंतर सुरेश कदम यांचा सन्मान होतोय. बाळासो पाटील, बाळासो पाटील.
नमस्कार, सभी बड़ों को मेरा बहुत बहुत प्यार, सभी गुणीजन को बहुत प्यार और पत्रकारों को भी. मेरा डैडी भी पत्रकार थे, ब्लिट्स में लिखते थे, ब्लिट्स टैबलॉइड होता था आणि माझ्याकडे पण प्रेस कार्ड आहे. तुम्हाला आवडलं इथे, म्हणजे तुम्ही मला बोलवलं, इतका आदर दिलं, शॉल दिया, बुक दिया, thank you, धन्यवाद.
आप सब बड़ों को बहुत बहुत प्यार जो स्टेज पे बैठे हैं. स्वामी जी, वो फूल दिया, संभाल कर रखना, हाँ, रखना, बहुत प्यार है. मैं ले जाने वाला था घर पे, मगर आपको देखा हंसते हुए तो मेरे को लगा आपको देना चाहिए. मैं प्लांट भी लाया है, ये भी दूंगा, वो भी दूंगा, अभी दूंगा.
Oh, thank you.
जास्त बोलायला येत नाही मी, इम्प्लिमेंट जास्त करतो, काम कामगार आहेत मी. आणि जे साई बाबा का रिस्पेक्ट करने का, love your mother and father, बच्चों के लिए कुछ अच्छा छोड़ के जाने का, यही है जिंदगी. बड़े बड़े चले गए, मालूम ही नहीं पड़ा. बोलते सिकंदर को, बोलते हैं ना, कहा है मिट्टी को पूछ आज सिकंदर कहाँ है. तो अपने आप को वो बैलेंस करके चलने का, कुठे राहना म्हणजे जड़ से जुड़ के ही चल, उधर ही जाने का है. वही भाजीपाला अपन बन जाएंगे माटी बनने के बाद. तो ज़्यादा म्हणजे ताठ राहायचं नाही. मुंबईसारखं, मुंबईचे झाडं आहेत, ते वारा कितीही हो, ते त्यांना माहिती आहे कसं बेंड व्हायचं. तो बेंड हो जाने का, झुक जाने का ना टूट जाएगा भाई. और अपना बच्चे लोग को संभालो, उनका फ्यूचर को संभालो. जितना झाड़ लगा सकता है. अभी थर्टी सिक्स डिग्री आ गया, थर्टी फोर डिग्री हो गया. पत्रकार आप लोगों को बराबर देना चाहिए, झाड़ पान की बात जरूर करना चाहिए, ताकि बच्चों के दिमाग में जाए कि उनको हम लोग क्या छोड़ के जा रहे हैं, हम लोग छोड़ के जा रहे हैं. We are responsible for the the pollution, the environment, everything. आम्ही मोठे होतं तर हम लोग का आधा पैर कबर में, अंदर कभी भी जाएंगे स्मशान में, ते काही हरकत नाही. पण मुलं आहेत त्यांचं, सबके घर में हमेशा बोलता हूँ एक टाइगर है, तो उसी तरह से सब टाइगर का ध्यान रखे, अपने बच्चे को देखो, उनका पैर पड़ो और घर से काम पे निकलो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला बोलवलं, जास्त बोलायला येत नाही पण बोललं.
सन्माननीय रॉकी श्रॉफजी, आपलं मनापासून.
Thank you sir.
हेमंत पाटीलजी, ब्रिजेश सिंगजी, अशोक काकडेजी, जॅकी श्रॉफजी, संदीप भाजी भाकरेजी, स्वामी स्वामीजी, संदीप काळेजी, जे आपल्या लोकांमध्ये बसून संचालन करतायत, म्हणजे किती त्यांच्यात अबिलिटी आहे संचालकाची ते कळतं आणि ते पण लोकांमध्ये असून. तर लोकशाहीत तुमचं लवकरच स्वागत होणार आहे असं वाटतंय.
इतर मान्यवर आणि पत्रकार मंडळी, खूपच छान वाटलं आज इथे येऊन लोकांचे विचार ऐकून. खरंच आहे, पत्रकारिता काय आहे, दुधारी तलवार आहे. कोणत्याही बाजूने ते कोणाला ना कोणाला तर रुचून जाते. आणि म्हणूनच जे मला आधी वाटायचं की देवेंद्रजींना जवळून पाहिल्यावर की पॉलिटिक्स मध्ये जे असतात त्यांचा जॉब असतो थँकलेस, असं त्यांच्यासाठी वाटायचं. आता हे मला पत्रकारांसाठी पण वाटायला लागलंय. त्याच्यासाठी कारण हे आहे की जर तुम्ही सरकारसाठी बोलले, काही त्यांची तुम्ही स्तुती केली, तर पुढचे म्हणतात की अरे गोदी में जाके बैठ गया. आणि ह्या लोकांच्या विरुद्ध बोलले तर असं म्हणतात निगेटिव्ह जर्नलिझम केलेलं आहे आपण. तर त्याचं पण एक तुम्ही सुवर्ण मध्य साधता, कारण ब्रँड इंडियाचे तुम्हीच अँबॅसेडर आहात. सगळ्यांनीच हे म्हटलेलं आहे की ब्रँड इंडियाचे अँबॅसेडर खरे तुम्ही आहात. आणि पत्रिक पत्रकारिता कशी निष्पक्षपणे लोकांसमोर ठेवायची हे तुमच्यापेक्षा जास्त कोणालाच ठाऊक नाही. म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही खूप चांगले पॉलिटिशियन आहात, डिप्लोमॅट आहात. मला खूप आनंद होतोय की व्हॉइस ऑफ मीडिया ह्याद्वारे आपण खूप चांगले असे उपक्रम इथे चालू केलेले आहेत आपल्याच लोकांसाठी, त्यांचं चांगलं कसं व्हावं. आज पत्रकार पण जो असतो किती फील्डवर असतो, किती मेहनत असते, त्याचे कुटुंब त्याच्याकडे लक्ष नसतं खूपदा त्यांचं, पण त्यांच्या भल्यासाठी जे तुम्ही हे चालू केलेलं आहे यासाठी तुमचा धन्यवाद देते. आणि जसं आपण सगळे आता परत सगळं बोललो बोललेलोच आहोत की आता विथ स्मार्टफोन्स, इंटरनेट, तुम्ही आमच्या घरात आहात, तुम्ही आमच्या पुढेच असतात, पूर्ण वेळ आमच्या डोळ्यासमोर असतात तुमची न्यूज. तर त्यासाठी फक्त एक तसदी बाळगायला पाहिजे की प्रॉपर न्यूज, अनबायस न्यूज आपल्या लोकांपुढे यायला पाहिजे. त्याच्यात कोणताही जाती, धर्म, देश असा भेद नको. जे आहे ती न्यूज पुढे सरकवणं तर जरुरीच आहे, पण त्यात जर कलॅमिटी आली, काही इश्यूज झाले तर त्यात सरकारचे प्रयत्न पण पुढे आणल्यानेच ब्रँड इंडिया पुढे येईल असं मला वाटतं. तर ह्या तुमच्या प्रयत्नांसाठी धन्यवाद. अजून मला ठाऊक नाही आहे की आपण थ्रू व्हॉइस ऑफ मीडिया काय करतोय, पण नक्कीच आपल्या मीडियाला अजून ट्रेनिंग पण लागणार, कारण मीडियाचा आता रूपच एक वेगळ्या प्रकारे बदललेलं आहे. तर जे नवीन येत आहेत, इन इन्कम इन्कमेंट्स आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना थोडं हँड होल्डिंग केलं याद्वारे तर मग अशा छोट्या मोठ्या चुका ज्या अवॉइड केल्या जाऊ शकतात त्या नक्की अवॉइड होतील असं मला वाटतं. खूप चांगलं तसं तुमचं काम आहे. आणि आत्ता पत्रकार महामंडळ याविषयी सांगितलं गेलं की already it is in existence, फक्त फंड्स नाही आहेत. तर मला वाटतं मी एवढंच करू शकते नॉन पॉलिटिकल असल्यामुळे की मी देवेंद्रजींना हा मेसेज देईन, मी त्यांच्याशी फॉलोअप करीन तुमच्यासाठी आणि नक्कीच तुमच्या भल्यासाठी जे करायचंय ते देवेंद्रजी नक्कीच करतील. तुम्ही एवढंच मी म्हणेन की तुम्ही आम्ही हा तुम्ही चौथा स्तंभ आहात आपल्या लोकशाहीचा. तुम्ही आम्ही मिळूनच हा देश अजून पुढे घेऊन जाऊ शकतो, घडवू शकतो. मोदीजींचं जे स्वप्न आहे five trillion dollar economy for the country and one trillion dollar economy देवेंद्रजींचं स्वप्न फॉर महाराष्ट्र, हे फक्त तुमचं जर्नलिझम पूर्णत्वाला आणू शकतं. तर तुम्हाला यासाठी मी धन्यवाद देते की तुम्ही.